ही घटना घडल्यानंतर अ, त्याचं आम्हाला एक्झॅक्ट लोकेशन सापडत नव्हतं आणि तो कर्नाटकाचा आहे फक्त एवढी माहिती आपल्याला होती. त्यानंतर आपण मग त्याचे घर, नातेवाईक सर्वांकडे चौकशी केली. त्यानंतर त्याचा एक मित्र त्यांनी आम्हाला काही माहिती दिली. त्या आधारे आम्ही एक गाव आहे अल्दर म्हणून कर्नाटका शहापूर या ठिकाणी, त्यातून आरोपीला आज सकाळी पहाटे ताब्यात घेतलेला आहे.
सर, एक मोहसिन नावाचा आरोपी पण अटक केला अशी माहिती मिळाली.
नाही, अ, मोहसिन जो आहे हा मयताच्या संपर्कात होता आणि असे जे काही संपर्कात त्या मुलीच्या होते आम्ही सर्वांकडे चौकशी करत होतो. मग कुठलाही अँगल आम्हाला त्यातून अ, सोडायचा नव्हता. तीन चार सस्पेक्ट आम्हाला वाटत होते, त्यापैकी अ, अ, हा जो सस्पेक्ट आम्ही जो ताब्यात घेतलेला आहे त्याला आम्ही ताब्यात घेतलं, विचारपूस पण केली आणि त्याप्रमाणे त्यांनी कबुली दिलेली आहे. याच्यामध्ये दुसरा कुठलाही सस्पेक्ट नाही आहे सध्या तरी.
सर, सगळ्यात महत्त्वाचं, हत्या करण्याचं मोटिव्ह नेमकं काय?
सर, का त्यांनी सर सर हत्या करण्याचं कारण काय?
अ, आपल्याला माहीत असेल की मयत आणि यांच्यात ओळख होती, मैत्री होती आणि अ, मागील तीन चार वर्ष मयत जी आहे ह्या मुलाच्या संपर्कात अ, नव्हती आणि अ, असं वाटतंय की त्याच्यातूनच त्यांनी केलेलं आहे.
सर, हत्या करताना कोणी साथीदार यामध्ये सहभागी होते का?
सर, दोन हजार एकोणीसला दोन हजार एकोणीसला जो पॉक्सोचा गुन्हा आरोपीवरती दाखल झालेला होता आणि त्यानंतर त्याला तुरुंगात जावं लागलं होतं, त्याच्यातून रागातून हे कृत्य त्याने केलेलं आहे असं वाटतंय.
अजून पूर्ण इंट्रोगेशन झालेलं नाही आहे, असं सांगणं फार लवकर जलद होईल, सो वेळ लागेल. इंट्रोगेशन केल्यानंतर ह्या गोष्टी पोहोचता येईल.
सर, यात विक्टीमचा जो चेहरा होता पूर्णपणे स्मॅश करण्यात आला होता, म्हणजे ते आयडेंटिफाय करता येत नव्हता. नेमका झाला काय होता?
जी माहिती अद्याप मिळालेली आहे, आपण जे पी एम करणाऱ्या डॉक्टरांशी पण चर्चा केलेली आहे, त्याच्या आधारे स्टॅब इंजुरीज जे आहेत त्या फेटल होत्या आणि चेहऱ्यावर जे आहे ते कदाचित कदाचित आता पी एम रिपोर्ट आम्हाला आज प्राप्त होईल, अ, शक्यता आहे की जनावरांनी, कुत्र्यांनी ते, ते केले असं शक्यता करता येत नाही.
सर, हत्येच्या वेळी कोणी साथीदार सहभागी होते यामध्ये?
नाही, सध्याच्या प्राथमिक तपासात तर नाही.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, ये जो उड़न वाला
सर जस्ट सर सर त्या ही जी मुलगी होती तिला मारलं तेव्हा त्यांनी किडनॅप केलं तिला, तिनं कुठे बोलवून घेतलं, काय एकंदरीत काय झालं?
अ, याच्यामध्ये दोघांचा संपर्क झाला आणि दोघांनी एका ठिकाणी ज्या ठिकाणी घटना घडली त्या ठिकाणच्या जवळपासच भेटायचं ठरवलं. मग असं किडनॅपिंग वगैरे नाही आहे, ते दोघं एकामेकाला ओळखत होते आणि त्यातूनच पुढं ही घटना घडलेली आहे.
सर हे
वाद झाला असावा असं आम्हाला वाटतं आणि नंतर ही घटना घडलेली आहे.
सी सी टी व्हीमध्ये दिसतंय की एक मिनिट, सी सी टी व्हीमध्ये
सर हे दोघं एका शाळे सर हे दोघं एका शाळेमध्ये शिकत होते.
गावात होते अशी प्राथमिक माहिती आहे की ते एकाच ठिकाणी किंवा एका जवळपास राहत होते, शिकत होते, पण निश्चित सांगता येणार नाही. थोडं आरोपीला पूर्ण विचारपूस करता आलेली नाही आम्हाला.
सी सी टी व्हीमध्ये पाठलाग करताना असं दिसतंय, असं भासवतंय की ते एकमेकांना अ, मुलगा पाठलाग करतोय.
नाही, पण आम्हाला जे तपासात असं दिसलं की ते संपर्कात होते आणि ठरवून त्यांनी त्या ठिकाणी भेटायचं ठरवलं होतं.
सर, हिंदी में बताइए.
सर, हिंदी में बताइए सर, ये जो मामला क्या मामला है और ये दाऊद शेख जो मेन एक्यूज है उसको किस तरह से ट्रैक करके पकड़ा गया?
माईक नीचे करो थोड़ा, सामने.
अ, देखिए, अ, गुरुवार को पच्चीस तारीख को अ, जो मयत है उसकी उसकी पिताजी ने मिसिंग दाखिल की थी और उसके बाद शुक्रवार लेट इवनिंग को हमें उसका मयत जो है, विक्टिम है, उसकी डेड बॉडी मिली और अ, शनिवार को हमने अर्ली मॉर्निंग में एफ आई आर रजिस्टर किया था मर्डर का और गुरुवार से ही हम उसके ट्रैक पे थे. तो जो कुछ हमें इंट्रोगेशन उनके रिलेटिव्स, फ्रेंड्स, लोकल लाइट जो दे रहे थे और भी टेक्निकल इनपुट से हम जो मिल रहा था, उसके आधार पर हमने करीब करीब आठ team D C P zone two और डी सी पी क्राइम साहब के और सी पी साहब के अंडर हमने बनाई थी, उनके गाइडेंस में काम कर रहे थे. तो इनपुट्स हम मिलने के बाद हमें जो अ, अ, लगा, जो अनुभव से और एनालिसिस से कि ये कर्नाटक में होने की संभावना है, तो उसके तहत हमने दो टीम, बेंगलोर में दो टीम और अ, जो यादगीर जिला है, शाहपुर शाहपुर तालुका, वहाँ पे दो टीम हमारी कार्यरत थी और तीन.